नमस्ते. महाराष्ट्र राज्यातील विनाअनुदानित टप्प्यावर, अंशतः टप्प्यावर विनाअनुदानित पात्र यादी संदर्भात शिक्षक बंधूंना नम्र विनम्र असे निवेदन. अनुदान आणि अनुदानाचा पुढील टप्पा तो प्रचलित प्रमाणेच यासाठी विविध स्तरावर आंदोलने सुरू आहेत. आता हे होत असताना प्रचंड यश मिळालेलं आहे. मागच्या आठवड्यातला शुक्रवार, मंगळवार, काही आठवडे गेले, या आठवड्यात होईल, परवाच्या आठवड्यात होईल असं झालं, पण कॅबिनेटला यश मिळालं नाही. पण आपले बांधव कॅबिनेटपर्यंत पोचलेत. विषय कॅबिनेटपर्यंत पोचला आहे, प्रस्ताव कॅबिनेटपर्यंत पोचला आहे आणि त्याला मंजुरी होऊन प्रचलित प्रमाणे टप्प्याचा निर्णय घेतलेला नाही आहे. पण मी नाईक सर तुम्हाला अतिशय ठामपणे सांगतो, हा प्रचलित प्रमाणे निर्णय होणारच आहे. हा तुमच्यासाठीच राखून ठेवलेला आहे. फक्त एक हात जोडून तुम्हा सर्व संघटना प्रमुखांना कळकळीची विनंती. मी सुद्धा तुमच्यासारखा एक सर्वसामान्य माणूस, संघटनेचं काम केलेलं आहे. आज तुमच्यातला घटक आहे पण पुढे नाही. हे पाहून एक त्रयस्थ भावनेने आपल्या लोकांचे प्रश्न मिटायला पाहिजेत, यासाठी काय करता येईल आपण विचार करतोय. हे व्हायला पाहिजे, होतंय, यासाठी एक नम्र विनंती आहे. कोणी संघटनाचे प्रमुख हे आपल्या डोक्यातनं पहिला काढून घ्या, सर्वांनी काढा. आपण एक शिक्षक आहोत. समजा काही संस्थाचालक असाल तर तुम्ही संस्थाचालक आहात आणि तुमच्या शिक्षक बांधवांना स्वतःला पगार पाहिजे, तो प्रचलित प्रमाण पाहिजे आहे. पुनश्च पुनश्च आमच्या विद्यार्थ्यांचं भविष्यात नुकसान होऊ नये, एक मार्गी मुलांना आपल्याला शिकवता यावं यासाठी पुनश्च आंदोलन होऊ नये, विद्यार्थी सेवा विस्कळीत होऊ नये यासाठी हे शेवटचे आंदोलन आपण लावणं गरजेचं पडलेलं आहे. आणि म्हणून सर्वांना येणारा आठवडा जो आहे सोमवार मंगळवार या दिवशी सर्वांनी आझाद मैदानला वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू असतीलही, तिथं तुम्ही आंदोलन थांबवू नका, बंद करू नका, स्थगित ठेवा दोन दिवसासाठी, एका आठवड्यासाठी, आणि कंटिन्युएशनसाठी दोन चार लोक कंटिन्यू तिथे राहावा, एक दोन लोक ठीक आहे. आणि सर्वच्या सर्व आझाद मैदान मुंबईला जा. साठ हजार बांधव आहेत, तुम्ही टार्गेट ठेवा पंचेचाळीस हजार शिक्षक शिक्षिका एकत्रित झाल्या, कॅबिनेट त्याच दिवशी घ्यावी लागेल, विषय मंजुरीत घ्यावा लागेल आणि घेतलाच जाईल. म्हणून ही शेवटची वेळ आहे, नाहीतर होईल बाळांनो, शिक्षक बंधूंनो, एकतर प्रचलित होईल नाहीतर आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागले की पुन्हा किती दिवस लागतात याचा अभ्यास तुम्हाला सर्वांना आहे. आणि म्हणून आचारसंहिता लागेल, लागणार आहे. तत्पूर्वी प्रचलित प्रमाणे फायली सँक्शन व्हायला पाहिजे, जी आर निघाले पाहिजे, त्याची काळजी घ्यायची असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी आपण एकत्रित येणं सोडूया. आणि आझाद मैदानच का बरं, महाराष्ट्राची राजधानी आहे, तिथून यंत्रणा हालत आहे, नाहीतर सगळे दुसऱ्या एका ठिकाणी चालले असते, पण तिथं यंत्रणा फॉलोअपला कमी पडेल. आपण सुशिक्षित आहात, हा आपला विषय जो आर्थिकचा विषय आहे, आपला विषय समाजाचा नाही, आपला विषय पडताळणीचा नाही, आपल्या नुसता शिक्का मारण्याचा नाही, आपला विषय सरकारच्या तिजोरीतनं पैसे काढायचे आहेत, हा विषय आहे. आणि म्हणून पुनश्च सर्व बांधवांना, सर्व भगिनींना, त्यांचे ज्या ज्या संघटना आहेत राज्यातल्या असल्या पाहिजेत, वाढवल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, त्यांना विनंती आहे की आपल्या कार्यकर्त्यांना सूचना द्या आणि येणारा आठवडा आझाद मैदान मारायचं, हे शेवटचं आझाद मैदान. आतापर्यंत शिक्षकाची संख्या आझाद मैदानाला लागली नाही, एवढी संख्या हजर राहिली पाहिजे. आणि मला विश्वास आहे तुम्ही ह्या गरीब शिक्षक व्यक्तीचं, एका सर्वसामान्य तुमच्यातल्या घटकाचं, मी कुठेही लाभ घेणारा मेंबर नाही आहे. माझ्या किंवा माझ्या कुटुंबामध्ये एकही रुपये सरकारी पगारातनं येत नाही, येणारही नाही, माझी अपेक्षा पण नाही. पण तुम्हा लोकांना पगार मिळालेच पाहिजेत, हे माझ्या आयुष्याचं अंतिम ध्येय आहे. आणि म्हणून पुनश्च हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, मी संघटनेचा कोणीतरी प्रमुख आहे, हा युगो सर्वांनी बाजूला ठेवायचाच आहे, ठेवलंच पाहिजे, नाहीतर आचारसंहिता मिळेल, प्रचलित मिळणार नाही. प्रचलित प्रमाण टप्प्यासाठी पुन्हा एकदा आझाद मैदानाला सगळ्यांनी या. मागच्या आठवड्यात गेलो होतो, आम्ही दोघं जाऊन आले, आता तुम्ही दोघं जावा असं नका करू. परीक्षा असेल तर पुढं ढकला, संस्थाचालकांची आजच परवानगी घ्या आणि सर्वजण हजर राहा. हजर राहाल, आपला निर्णय तुम्हीच करून घ्याल, प्रचलित प्रमाणेच करून घ्याल, हीच अपेक्षा. धन्यवाद.